रुद्र अभिषेक ही शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी पूजा आहे. सर्वसामान्यपणे रुद्राभिषेक हे शिवालयाच्या ठिकाणी केल्यास त्वरित प्रभाव करते. भक्तांचे मनोरथ रुद्राभिषेकाने पूर्ण होतात. महादेवाची संपूर्ण कृपा प्राप्त करण्यासाठी रुद्र अभिषेक केला जातो. केवळ ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी अथवा महाशिवरात्री, प्रदोष किंवा श्रावणी सोमवार असताना रुद्र अभिषेक केल्यास अधिक फलदायी असते व बाधा उत्पन्न होत नाही, कारण या कालावधीत श्री शंकर हे शिवलिंगाच्या ठिकाणी उपस्थित असतात. शंकर ही देवता कुठल्याही औपचारिकतेला वाव देत नाही. केवळ भक्तांच्या भोळ्या श्रद्धेने ते प्रसन्न होतात आणि त्यामुळे शंकराला भोलेनाथ किंवा भोला भंडारी देखील म्हटले जाते. शंकर आपल्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करतात. भयभीत किंवा शरण आलेल्या भक्तांचे रक्षण करणे हे शंकर आपले आद्य कर्तव्य समजतात. त्यामुळे अगदी देवी देवतांपासून ते मानवांपर्यंत अनेक युगांपासून शंकराची पूजा केली जाते. शिवांना प्रिय असलेल्या वस्तू शिवलिंगावर अर्पण करून भक्त धन्यता मानतात, तर महादेव त्यांची भोळी भक्ती पाहून प्रसन्न होतात. म्हणून शिवमहापुराणानुसार शंकराला रुद्र अभिषेक अतिशय प्रिय आहे. या पुराणात रुद्र अभिषेक विधी दिली आहे. शिवमहापुराण वर्णिलेल्याप्रमाणे खालील द्रव्यांनी अभिषेक खालील विधीप्रमाणे व प्रकारे केले जातात. जलाने रुद्र अभिषेक केल्यास वृष्टी होते. कुशा जलाने अभिषेक केल्यास रोग आणि दुःख नष्ट होतात. प्राणी, घर आणि वाहन हवे असेल तर अभिषेकात दही समाविष्ट करावे. उसाचे मधुर रस लक्ष्मी प्राप्तीसाठी उपयोगी आहे. मधयुक्त जलाने अभिषेक केल्याने धनसंचय वाढतो. तीर्थावरील जलाने अभिषेक केल्यास मोक्षप्राप्ती होते. सुगंधी अत्तर मिश्रित जलाने अभिषेक केल्याने रोग नष्ट होतात. गाईच्या दुधाने अभिषेक केल्यास पुत्रप्राप्ती तसेच प्रमेह रोगात शांती आणि मनोकामना पूर्ण होते. गंगा जलाने अभिषेक केल्यास ज्वरबाधा नष्ट होते. सद्बुद्धी प्राप्त करण्यासाठी दूध आणि साखर मिश्रित अभिषेक केले जाते. गाईच्या दुधाने निर्मित शुद्ध तुपाने अभिषेक केल्यास वंशवृद्धी होते. रोग आणि शत्रूंना नाश करायचे असल्यास मोहरीच्या तेलाने अभिषेक करावे लागतात. अशा रीतीने श्रद्धापूर्वक रुद्र अभिषेक केल्यास कळत न कळत घडलेल्या पापांपासून भक्तांची लगेचच सुटका होते आणि साधक धनधान्य, विद्या, कुटुंब तसेच सामाजिक प्रतिष्ठेत उंचावतात.
पूजेसाठी सामग्री घेण्याच्या वेळी कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी? तर रुद्र अभिषेकासाठी वापरात येणारे दूध हे पितळी भांड्यात ठेवू नये. रुद्र अभिषेकासाठी घेतली जाणारी अक्षता अखंड असावी, तुकडे नसावे. बिल्वपत्र फाटकी नसावी. पूजेसाठी आणलेल्या फुलांमध्ये केतकी हे फूल नसावे, इतर सुगंधी फुले असावी. तुळशीपत्र पूजेसाठी आणू नये. रुद्र अभिषेक केल्याने काय लाभ होतात? तर मनातील भीती नाहीशी होते, चिंता जाऊन निर्भयता येते, सततचे आजारपण, दुर्धर रोग दूर होतात, नात्यांमध्ये मधुरता येते, आर्थिक अडचणी दूर होऊन धनसंपत्ती वृद्धी होते. ह्या पूजेने पुनर्वसू, अश्लेषा आणि पुष्य नक्षत्रातील कुंडलीतील दोष नाहीसे होतात. कर्क राशीत जन्म घेतलेल्या भाविकांसाठी ही पूजा अति लाभदायी आहे. या पूजेच्या प्रभावाने उत्तम निरोगी आणि विद्वान संतती लाभते. श्रावण महिन्यात रुद्र अभिषेक केल्यास सर्व तऱ्हेची संकटे नाहीशी होतात. या पूजेने शत्रू देखील वश होतात. रुद्र अभिषेकाने अकाली मरण टाळता येते. या पूजेने भूतबाधा नष्ट होतात. नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती होते. व्यवसाय भरभराट होते. शिक्षणात प्रगती होते. एकाग्रता साधली जाते. अचानक येणारी जीवनातील संकटे नाहीशी होतात. एखाद्या पत्रिकेत चंद्रदोष असेल तर तो रुद्र अभिषेकाने संपूर्णपणे दूर होतो. म्हणून रुद्र अभिषेक प्रत्येक मानवाने केला पाहिजे. त्याचे हे पुण्यफल आपल्या सर्वांना प्राप्त व्हावे हीच महादेवाचरणी प्रार्थना.